काय चाललंय सकाळ सकाळ? तर ही आहे विदर्भ स्पेशल रेसिपी. आणि हिवाळ्याच्या दिवसामध्ये सगळीकडे लसूण लावला जातो आणि आमच्या भागामध्ये लसूण लावतात, पण लसणाच्या पानाचा उपयोग असा सुद्धा करतात, लसणाच्या पालाच्या आक्षा बनवायला. आणि बऱ्याचदा बनवले जाते आमच्या भागामध्ये आणि खूप सुंदर लागतात, टेस्टी लागतात, चविष्ट लागतात आणि हिवाळ्यामध्ये हेल्दीसुद्धा आहेत. तुम्हीसुद्धा करून बघा.
तांदूळ भिजवून ठेवले होते, छान भिजले तांदूळ. आता लसणाचा पाला स्वच्छ धुवून घेतला आहे आणि तांदूळ पण धुवून घेतले आणि आता याला वाटून घेते. जर माझ्याकडे तांदळाचं पीठ राहिलं असतं ना, तर एवढे तांदूळ नाही बारीक केले असते, फक्त थोडेसे नॉमिनल. माहीत नाही, पण तांदूळ आणि पाना म्हणजे लसणाचे पाना असं मिक्स करूनच आमच्याकडे बारीक करतात. तेव्हाच कुठे पानं व्यवस्थित मिक्स वाटतात, नाहीतर वाटले जात नाही असं वाटते त्याच्यामुळे. तर मी आता वाटून घेते आणि चवीसाठी इथे हिरवे मिरच्या, जिरं, मीठ, कोथिंबीर हे सुद्धा टाकणार आहे. थोडंसं पाणी घालून घ्यायचं आणि आता मी मिक्सरमध्ये बारीक करते.
बरेच मी तांदूळ भिजवले होते, बनवायचं होतं मला संध्याकाळी, पण संध्याकाळी आम्ही दुसरीकडे गेलो होतो. मग आल्यानंतर जेवायची इच्छा अजिबात नव्हती, मग मी काही बनवलं नाही. मग म्हटलं सकाळी बनवूया. आणि सकाळी सकाळी तर इतकी थंडी होती आणि असले कामं करायचे असतील ना, जरा याच्यामध्ये वेळ खाऊ काम आहे हे, तर हे आरामातच करायचे काम असते. पण हे असे कामं करायचे असतील ना, तर संध्याकाळची वेळी चांगलं होते, सकाळी जरा धावपळ होते.
आज तर आमच्याकडे मेथीच्या प्रकारातले दोन भाज्या बनले. एक तर काशीवालचे दाणे, भाचीच्या गावाला गेली होती ना, इथे जवळच राहते, गावाला नाही म्हणता येणार, तिच्या घरी गेली होती, तर तिने दिले होते काशीवालचे दाणे, तुरीची शेंगा असं दिलं होतं. तर मी काशीवालचे दाणे आणि मेथीची भाजी, ही बघा मेथीची भाजी घेतलेली आहे. मेथीची भाजी, काशीवालचे दाणे मी माझ्यासाठी बनवते आहे आणि रुद्रांशच्या पप्पासाठी बनवली मेथीची भाजी, शेंगदाण्याचा कूट टाकून बनवली. तर असे दोन प्रकारची मेथीची भाजी झाली, कारण मला मेथीची भाजी शेंगदाण्याचा कूट टाकून नाही आवडत, म्हणजे कुठल्याच भाजीत शेंगदाण्याचा कूट नाही आवडत, यांना आवडते. मग त्यांच्या मनासारखं माझ्या मनासारखं मी जेवणार. रुद्रांसाठी थोडेसे वाटाण्याचे दाणे फ्राय करते, आक्षा खाल्ल्या नाही खाल्ल्या त्याच्यासाठी म्हणून, आणि हे आवडीने तर खातोच खातो. इथे बनवून देते रुद्रांसाठी आक्षा, ते पण आता छोटे छोटे बनवून देते घाई गडबडीने. जेव्हा आमच्यासाठी बनवणार तेव्हा छान करणार. आणि लसणाच्या आक्षा म्हटला तर विदर्भ स्पेशल रेसिपी आहे बरं का. मस्त छान अशा जमल्या बघा, पातळ पातळ आणि छान दोन्ही साईडनी असं भाजून घ्यायचं कुरकुरीत होईपर्यंत, अजूनच टेस्ट वाढते. आणि कोणी कोणी काय करतात, फक्त एका साईडने भाजतात, दुसऱ्या साईडने पलटवत नाही, डोशासारखे तसंच ठेवतात. पण तेही चांगले वाटतात, पण ते जरा गिडगिडीत वाटतात. आणि असं दोन्ही साईडने उलटपालट केलं ना, तर छान असे खरपूस भाजून घेतलं तर इतके भारी लागतात की काय सांगायचं तुम्हाला.
आणि ही जी झाकण आहे ती मी यात्रेतून घेतली होती आणि अशा आक्शा किंवा कढईमध्ये वगैरे झाकायला बरं पडतात. हे गरम पण होत नाही. अशी हँडलला पकडायचं आणि काढायचं, मस्त होते, एकदम कम्फर्टेबल. जसं धापोळे आहे, आक्शा आहे, अशा वेळेस ह्या छान होतात, लगेच होतात बरं का. आणि हा आहे माझा ब्रश तेल लावायचा आक्शांना, आणि हा तर पाहिजेच. पूर्वीच्या काळामध्ये केळीचा देठ, केळीच्या पानाचा देठ तो ठेचत होतो आम्ही आक्शा बनवायच्या असल्या तर, नाहीतर मग वांग्याची देठ त्याच्याने आम्ही तेल लावत होतो, म्हणजे आमची आई वगैरे लावायचे. पण आता सगळं काय काय सुविधा मिळतात, त्याचा तर लाभ घेतातच बाया आणि घेतलंच पाहिजे. आपलं जीवन थोडंसं किंवा आपल्याला पटकन काम होण्यासाठी वगैरे.
रुद्रांसाठी टिफिनमध्ये पण आक्षा बनवून दिले आणि वाटाण्याचे दाणे फ्राय करून दिले. ते दोन आक्षा त्याने पण खाल्लं. आणि मग शाळेची वेळ झाली, तयारी वगैरे करून दिला आणि त्याला नेऊन दिलं. तोपर्यंत रुद्रांशचे पप्पा पण फ्रेश झाले, आंघोळ वगैरे झाली त्यांची आणि त्यांची पण तयारी झाली ऑफिसला जायची. मग रुद्रांशला सोडून दिले, आली मी आणि त्यांच्यासाठी माझ्यासाठी आक्षा बनवून दिले आणि आमच्यासाठी जरा मस्त अशा मोठ्या मोठ्या साईजच्या बनवल्या, त्याच्यासाठी टिफिनमध्ये जरा छोट्या साईजच्या बनवून दिल्या होत्या, मुलांना पण आवडतात तशा. आणि मग आम्ही दोघांनी पण आक्षा नाश्ता केलं, आक्षा चहाचा नाश्ता केला आणि मग मी माझ्या कामाला लागली. रुद्रांशचे पप्पा आपल्या ऑफिसला गेले. सकाळचीच वेळ असते हीच की जी घाई गडबडीची असते, नाहीतर अख्खा दिवस तर आरामात जातो. आणि असलं काही बनवायचं असले म्हणजे आक्षा म्हणा, धापोळे म्हणा, हे काही पटकन होत नाही. स्वयंपाकापेक्षा भातभाजीपेक्षा जरा 5-10 मिनटं तरी टाईम लागतेच. तर अशा गोष्टींना हे संध्याकाळच्या वेळी केलेल्या बरा. पण कधी कधी काय होते, सकाळी पण करावं लागतात आणि मग सकाळच्या वेळेसच आपल्याला धावपळ होते. आणि ही वेळ म्हणजे सकाळची वेळ म्हणजे घड्याळाच्या काटेवर चालणारी वेळ आहे आणि त्या काटेनुसार घड्याळाच्या काट्याप्रमाणे आपल्याला पण चालावं लागतं, पडावं लागतं, तेव्हा कुठे होते. नाहीतर 5-7 मिनटं असं थोडासा आरामात केला तर मग तिकडे आपल्याला घाई.
गवती चहापत्ती टाकून इकडे बनवते आहे चहा, कारण मला रुद्रांशला सोडायला जायचं आहे. तोपर्यंत चहा शिजेल. रुद्रांशचे पप्पा पण फ्रेश वगैरे होत आहेत. आणि मस्तपैकी चहासोबत लसणाच्या पानाच्या आक्षा असल्या तर टेस्टी लागतात आणि असं पण टेस्टी लागतात. पण मी आता नाश्ता म्हणून ह्याचाच लसणाच्या पानाचाच आक्षा बनवणार आहे. तर बनवून ठेवते. ते निघाले की ते आंघोळीला निघाले की मग ते खात बसणार. मी रुद्रांशला सोडायला जाणार.
हा आहे आमचा बाहेरचा व्ह्यू. आणि सकाळी शाळेत जाणारे, ITIत जाणारे, कॉलेजला जाणारे सगळे ह्या रोडाने जातात. इकडे बरीच अशी गावं आहेत ते की इथेच येतात शाळेमध्ये. आणि इथे बनला आहे रोड दुभाजक आता. आणि हा आहे आमचा रुद्रांश, शाळेत जायसाठी झाला आहे रेडी. आणि तो आहे शाश्वत, उडवतो आहे पतंग. मुलांनी तर काय पतंगी उडवू उडवू इतके बापरे कुठे कुठे लटकवले, अडकवले आणि किती पैसा नाश केला. हे दोन मुलं आहेत ना जे बरेच असे पतंग उडवतात. आणि हा आहे रुद्रांशचा friend. Hi guys, hello guys, दिखा तेरी रिंग दिखा.
ये दादा ने दी मुझे.
किसने?
यस.
काय काय, कहाँ से मिली तो उसको?
कुरकुरे खाया होगा.
कुरकुरे में मिली. अच्छी लग रही है ना रिंग?
दाखव.
दाखव ना तर दाखव ना, घेत नाही कोणी, है ना? अभी ठंडी नहीं लग रही क्या रे? नहीं तो स्वेटर पहनता है, मोजे पहनता है, टोपा पहनता है, आता है. आज ठंडी नहीं लगी? <laughs> हंस रहा है. और वैसा मत कर रुद्रांश, फिर वैसे से ये हो जाता है तुम्हारा. देख रहा है ना वहाँ पे? हाँ, रिंगच दिखा. क्या करेंगे हम रिंग को? Superman, super hero हम नहीं करते. सुपरमैन, सुपर हीरो हम नहीं बनाते.
सकाळची माझी किचन क्लिनिंग झाली छानपैकी. गॅस ओटा वगैरे पुसून घेतला, सगळे भांडे घासून घेतले आणि मी इथेच भांडे घासते. त्याच्यामुळे इकडे भात भाजी आहे. आज काही चपात्या केल्या नाही, वरण पण केली नाही. गॅस, किचन ओटा सगळं साफ करून घेतला. भांडे होते चहा नाश्त्याचे थोडेसे, ते घासून घेतले आणि नंतर कपडे धुवायचे होते मला. कपडे तर रोजच्या रोज भरपूर पडतात बाबा, तुम्हाला काय सांगू. आपला ह्या भांडे घासण्यात आणि कपडे धुण्यातच किती वेळ जातो. पण ज्या वस्तू म्हणजेच आपण कपडे घालतो, भांड्यांमध्ये जेवतो किंवा वापरतो, ते तर स्वच्छ असायलाच पाहिजे. स्वच्छतासुद्धा तेवढीच महत्त्वाची आहे. तर मी इथे कपडे धुवून घेतले आणि वर सुकवायला घेऊन घेतलं. थोडेसे कपडे असतील तर इकडे सुकवता येतात, पण आता हिवाळ्याची एवढी ऊन लागत नाही, सुकत नाही, म्हणून मी टॅरेसवरच नेऊन सुकवते. आणि मग काय, पूर्ण दिवस आराम. मग रुद्रांश आला शाळेतून, त्याचं सगळं करून दिलं, जेवण खावण, चेंज वगैरे, फ्रेश वगैरे. आणि मग संध्याकाळी थोड्याशा दोरीवरच्या उड्या मारल्या, कारण आता थंडीचे दिवस आहेत तर बाहेर जायची इच्छा होत नाही. तरीसुद्धा मी जाते फिरायला, नाही जात असं नाही, पण तिकडून आल्यानंतर थोडा वेळ संध्याकाळच्या वेळी आता मी कंटिन्यू करते.
चांगले काढ, व्यवस्थित लिही, डार्क लिही, एकदम लाईट नको लिहू आणि एकदम जवळ जवळ नको लिहू. एक शब्द संपला, एक वर्ड संपला का जागा सोडत जा. काही ABCD नव्हे.
तसाच लिहितस मग मारते टीचर. आम्ही ओरडतो, मग म्हणता ओरडताना असं करताना तसे करता. त्याच्यासाठी व्यवस्थित लिहा लागते ना, मग कोणी ओरडते? गॅदरिंग संपली, सगळा संपला, आता अभ्यासाचे दिवस आले. चल लिही. मी करते आहे इथे वालाच्या शेंगा साफ सकाळची, आताच्याच भाजीसाठी, सकाळच्या नाही. खूप दिवस झाले बाबा भाजीपाला असा.
रुद्रांशने फोन करून आपल्या पप्पांना सांगितले होतं, माझ्यासाठी मोमोज आणा, मम्मीसाठी पाणीपुरी आणा. मग त्यांनी भरपूर पाणीपुरी आणली होती आणि मोमोज पण आणले होते. आणि वेळ तर इतकी झाली होती, 8:30 वाजले होते, कारण यांना लवकर यायचं होतं, पण हे काही लवकर आले नाही. मग यांचे, रुद्रांशचे एक असते जिद्द की आणायला सांगितलं तर का नाही आणलं. मग उशीर हो की पासीर हो, ते आणतातच. 8:30 वाजले होते. मग काय पाणीपुरी, मोमोज सगळं खाऊन झालं. मग काय जेवायची इच्छाच राहिली नाही. मी तर जेवली नाही बाबा, स्वयंपाक केलं पण. आणि यांनी जेवलं उशिरा, हे उशिरा जेवतात, मी नाही जेवत. मी 8:30 वाजेच्या अंदर जेवूनच घेते, मी एवढा उशीर थांबत नाही. पण छान होती पाणीपुरी वगैरे. आणि पार्सल आणलं ना तर आरामात खाता येतो, तिथे जाऊन पण खाता येतो, नाही खाता येत असं नाही. पण रुद्रांशचं असं वेगळं असते, त्याला पाणी वेगळं लागते, पुऱ्या वेगळ्या लागतात, मग ती आलूची चटणी नाही टाकावं लागत. मंडळी, असा होता संपूर्ण दिवसाचा ब्लॉग. तुम्हाला कसा वाटला? आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला शेअर करा, सपोर्ट करा मैत्रिणींनो. 3-4 साल झाले की माझा चॅनल अजून मोनोटाईज झाला नाही.